नमस्कार, मी प्राध्यापिका दीपिका जंगम आपल्या चॅनलवर सहर्ष स्वागत करत आहे. अनेक वेगवेगळ्या हॉटेलचे आपण व्हिडिओ तर पाहिले, पण पाणीपुरी म्हटलं की आपल्याला हातगाडीवरची मस्त पाणीपुरी तीच आवडते. तर प्रत्येकाचं वीक पॉईंट असलेली पाणीपुरी आज मी तुमच्यासाठी खास आलेली आहे. पुणेकर म्हटलं की वेगवेगळी खाद्य संस्कृती याचा स्वीकार करून वेगळं काहीतरी ट्राय करायला आपलं नेहमीच उत्सुक असतात. तर खास पुणेकरांसाठी आज आपण आत्ता आहोत पुण्यातील मध्यवर्ती ठिकाण असलेलं बदामी हौद या ठिकाणी आणि इथे असलेली प्रसिद्ध अशी एक पाणीपुरी आणि भेळ सेंटर आहे, तिथे मी घेऊन आलेली आहे. त्यातल्या त्यात तुम्ही फायर pizzapuri हे नाव ऐकलंय का किंवा कधी खाल्ली आहे का? नसेलच खाल्ली, कारण पुण्यामध्ये पहिल्यांदाच आली आहे फायर pizzapuri. मी ती तुम्हाला दाखवणार आहे. चला तर मग माझ्याबरोबर खास या ठिकाणी आपण आलेलो आहोत बदामी हौदाजवळ मारणे भेळ. हे खूप प्रसिद्ध आहे इथल्या एरियामध्ये. अनेक पुणेकर अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत प्रत्येकाची आवडती असणारी मारणे भेळ आणि त्यांची खास असलेली फायर pizzapuri आज आपण ती पाहणार आहोत आणि वेगवेगळे पाणीपुरीचे प्रकार आज ट्राय करणार आहोत. चला तर मग माझ्याबरोबर. इथे तुम्ही पाहताय मस्त असं हायजीन खूप छान आहे. इथे तुम्ही सगळे पदार्थ पाहू शकता, किती व्यवस्थित असं छान मेंटेन केलेलं आहे. आत्ता इथे बनतीये मस्त अशी ओली भेळ, ही पण इथली स्पेशालिटी आहे. आपण पाहूया नेमकी भेळ ही कशी बनवली जाते. कोणकोणत्या प्रकारच्या चटण्या याच्यात असतात?
हां, हिरवी मिरची असते याच्यामध्ये, लसूण असतो, पंढरपुरी डाळ असते, खारे शेंगदाणे असतात.
तुम्ही पाहता इथं मस्त असं सगळं इथे तुम्हाला दिसतंय आणि बनते ही छान अशी ओली भेळ. आपल्याला पाहूनच तोंडाला पाणी सुटतंय. तर इथे तुम्ही पाहताय रेडी आहे ही मस्त अशी भेळ.
पार्सल आहे.
पाणीपुरीचे असंख्य प्रकार आणि त्यातल्या त्यात विशेष असलेली फायर pizzapuri यांचं आपण दुकान तुम्ही पाहताय तर खूप छान अशी सगळी सजावट आहे. वेगवेगळे आपले सर्वांच्या आवडीचे पदार्थ तुम्ही इथे पाहू शकता. आता इथे वेगवेगळे गिराईक चालू आहे. आता मस्त पाणीपुरीचा आस्वाद अनेक जण घेत आहेत. तर इथे तुम्ही पाहू शकता पाणीपुरीचं पाणी.
सतत गरम असणारा रगडा तुम्ही पाहताय. इथं विशेष असलेली गोष्ट म्हणजे हायजीन खूप छान असं ठेवलेली आहे, स्वच्छता खूप आहे. आपल्याला हे पाहून मस्त अशी पाणीपुरी खावीशी वाटते, अनेकांना सुचवावीशीही वाटते. आपण तर इथे बरेच आलेलो आहे, पण आज खास आपण त्यांना भेटणार आहोत, त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत की हा व्यवसाय केव्हापासून सुरू केला, कसं इतके वर्ष हा व्यवसाय चालू आहे, अनेकांना ही का आवडते, असे बरेच प्रश्न मी त्यांना विचारणार आहे. तर आज आपण खास आलो आहोत मारणे भेळ येथे आणि त्याचे जे सर्वेसर्वा आहेत किरण मारणे, त्यांना आपण भेटणार आहोत आणि त्यांच्याकडून बऱ्याचशा गोष्टी जाणून घेणार आहोत. नमस्ते सर. तर काय आहे मारणे भेळ आणि अनेक वर्षापासून तुम्ही हा व्यवसाय करताय, तर कसा आहे रिस्पॉन्स आणि कशी होती सुरुवात?
आता व्यवसाय मी 2010पासून चालू केलेला आहे.
हां हां
एकदम छोट्या प्रमाणात व्यवसाय होता माझा, म्हणजे खूप कष्ट करून आज या लेवलला आलेलो आहे मी.
हां हां
म्हणजे एक एक दिवस असं होतं की माझे 10-10 रुपये गिऱ्हाईक व्हायचं दिवसाला, असे दिवस मी काढलेले आहेत.
हां हां हां.
ते आता ग्राहक आहे, हां,
पण आज तुम्ही इथे पाहताय खूप मस्त असा रिस्पॉन्स तुम्हाला आहे.
ग्राहकांच्या आशीर्वादाने आज या ठिकाणी आहे मी आज.
हां हां. तर पाणीपुरी म्हटलं की प्रत्येकाची आवडती असते, तर तुम्ही वेगवेगळी व्हरायटी कशी देता आणि तुमच्या इथं खास असलेली जी फायर pizzapuri आजपर्यंत पुण्यात तर नाहीच आहे कुणाकडे, तुम्ही ती देताय. आपल्या मध्यवर्ती ठिकाणी असलेल्या हा बदामी हौदाजवळ आपण आहोत, तर काय सांगाल त्याच्याबद्दल?
हो. आता फायर pizzapuri आपण एक 4 वर्षापूर्वी चालू केली होती.
हां हां
हां, तर तेव्हा थोडं थोडं लोकांना माहिती नव्हतं, तेव्हा एक दोन एक दोन गिऱ्हाईक व्हायचे.
हां हां. हम्म, हम्म.
पण आता रोजचे 20-25 प्लेट आपले pizzapuri जाते.
अरे वा. आणि काय कॉस्ट काय त्याची?
कॉस्ट 60 रुपये आहे त्याची.
ओके. आणि आपली नेहमीची जी पाणीपुरी असते त्याची?
हां, 25 रुपये कॉस्ट आहे.
ओके.
पिझ्झापुरीचे जे सॉसेस जे आहेत ते आपण स्वतः सगळे बनवतो.
हां हां. अरे वा. हां, आणि हे पाणी वगैरे?
आणि पाणीपुरीचे जेवढे मसाले आहेत, म्हणजे चाट मसाला असेल की किंवा dahipuri चा मसाला असेल, तो आपण स्वतः घरी कुटून तयार करतो.
हम्म, हम्म. हां हां. अरे वा. म्हणजे घरगुती मसाल्यांचं यांची खास ही पाणीपुरी आहे आणि त्यामुळे त्याची चव जी आहे ती खूप छान आहे. हां. तर व्यवसाय म्हटलं की त्याचं जे सक्सेस असतं तर ती इथली खाण्याचा कोणताही पदार्थ जो असेल तर त्याचं वैशिष्ट्य असतं तिथली चव. पण ज्यावेळेस दादांशी मी बोलले तर त्यांनी सांगितलं की ते अजून वेगळ्या ठिकाणी काम करतात, ते नेमकं काय?
मी छत्रपती शिवाजी मार्केट यार्डला माथेडीमध्ये कामाला आहे.
हां, म्हणजे ते काम करून तुम्ही हे पण सांभाळता.
हां, ते काम होतं. हां, मी पहाटे 4 ते 11 काम असतं माझं.
हां
ते झाल्यानंतर मग मार्केट माझा विशेष म्हणजे मला फ्रेश भाज्या मिळतात.
हां हां
माझ्या गाडीसाठी जे मटेरियल लागतं ना ते एकदम स्वच्छ आणि छान मटेरियल मिळतं, कारण मी स्वतः जाऊन खरेदी करतो ते मार्केटात.
हां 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 हां. हं, हं, हं. हे खूप महत्त्वाचं असतं. ज्यावेळेस आपण खाण्याचे पदार्थ बनवतो त्यावेळेस ते फ्रेश असणं आणि चांगले ताजे असणं. दादा मार्केट यार्डला तिथे काम करून नंतर इकडे येतात आणि त्यामुळे इथले जे सगळं आहे तुम्ही इथं पाहिलं असाल, सगळ्या भाज्या वगैरे ते एकदम फ्रेश आहेत. तर हे सगळं करताना तुमची कामाची खूप दमछाक होत असेल.
दमछाक होते. मला घरातल्यांचा खूप सपोर्ट आहे.
हां हां. मग समाधान तुमचं कशात आहे?
समाधान शेवटी व्यवसायातच असते, पण नोकरी ही गरज आहे.
हां हां. नोकरी आणि व्यवसाय याच्यामध्ये तुम्ही व्यवसाय पण खूप चांगल्या पद्धतीने करताय, मग तुमचं समाधान नेमकं कशात आहे?
समाधान म्हणजे ग्राहकांचं समाधान ते माझं समाधान.
हां.
म्हणजे लोक आता लोक सांगतात मला, लोक मला सांगतात की लोक मसालापुरी झाले की काय काय देत नाहीत, पाणीपुरी नंतर मसालापुरी देत नाहीत.
हं, हं. हां, हां. हां, हां.
तुम्ही कुठल्याही गिऱ्हाईकाला विचारा, मी एकच्या ऐवजी 2-3 किती खाक्या त्या खावं म्हणतो.
हां, हां.
समाधान पाहिजे मनाचं, पैसे सगळे कमवतात, मनाचं समाधान व्हायला पाहिजे.
हां, हां. म्हणजे हं, हं. म्हणजे येणारा ग्राहक आहे तो संतुष्ट झाला पाहिजे. तुम्ही ते पाहताय खूप छान पद्धतीने, म्हणजे त्यांना देण्यातच तो खूप आनंद आपण त्यांच्या चेहऱ्यावर पण पाहतोय. तर छानपैकी आम्हाला ना जी फायर pizzapuri आहे ती पाहायची आहे की जे याचं विशेष आहे. तर आत्ता आपण इथे पाहतोय फायर pizzapuri बनतीये, ती नेमकी काय आहे ते आपण पाहूया. वेगवेगळं इथे कांदा, ढोबळी मिरची, मक्याचे दाणे, चाट मसाला, वेगवेगळे मसाले पडतायत. काय आहे हे विशेष हे पाहूया. याचे वेगवेगळे सॉस आहेत. हा कोणता सॉस आहे दादा?
हा सॉस आपण तयार केलेला आहे.
ओके. आता ते फायर होणार आहे म्हणजे नेमकं त्याच्यामध्ये हे काही घटक आहेत का वेगळे?
नाही नाही, वेगळं काही नाही आहे.
हां हां.
आता ते आपण गरम करणार आहे.
इथे तुम्ही फायर स्प्रे पाहताय आणि आता नेमकं काय होणार आहे ते आपण पाहूया.
या मोबाईल त्याच्यावरती यायचं नाही.
आता इथे मस्त असं तयार झालेलं आहे आणि आता हा स्प्रे बरोबर याच्यावर लागणार आहे. काय आहे फायर pizzapuri ते आपण पाहूया. इथे pizza साठी जे सगळं लागतात व्यंजनं ती इथे आलेली आहेत.
उघड उघड.
जशी जशी संध्याकाळ होते विशिष्ट प्रकारे केली जाणारी फायर pizzapuri आपण पाहतोय.
ते तशी तशी इथली गर्दी वाढत जाते.
खास याची मजा घेण्यासाठी अनेक जण इथे येतात. तर आज आपण ट्राय करणार आहोत फायर pizzapuri. तर pizza फायर पुरी तर तयार आहे, त्याच्यावर मस्तच हे भरपूर असलेलं चीज, मॉन्झरेला चीज. तर यावर सुद्धा हे फायर होणार का?
हो हो.
हां, म्हणजे हे त्याचं विशेष आणि वेगळं आहे, म्हणजे चीज त्याच्यावर बरोबर मेल्ट होत असेल.
ठीक आहे, ते एक आणून ठेवा.
तर मस्त आता हे तुम्ही पाहत असाल की चीज मेल्ट होणार ह्या फायर केल्यामुळे. एक अशी विशिष्ट वेगळी चव असणारी ही फायर pizzapuri आपण पाहतोय. पुण्यामध्ये पहिल्यांदाच येथे मिळत असणारी मारणे भेळ यांच्याकडेच ही मिळते. तर नक्की बदामी हौदाजवळ तुम्ही आलात तर नक्की ट्राय करा pizza फायर पुरी. आवडीने पाणीपुरी खाणारे अनेक जण इथे येतात आणि मस्त पाणीपुरीची मजा घेत असतात. तर आपण काहींना भेटणार आहोत आणि त्यांच्याकडून खास जाणणार आहोत की इथली पाणीपुरी किंवा भेळ असेल, pizza फायर पुरी असेल, ती का आवडते. नमस्ते ताई.
नमस्ते.
इथे किती वर्षापासून भेळ खाता आणि कशी वाटते भेळ?
खूप छान आहे. आम्ही 2-3 वर्ष झाले खातोय आणि खूप छान टेस्ट आणि खूप मस्त, म्हणून आम्ही नेहमी येतो इथे घ्यायला. आठवड्यातनं एक दोनदा तर नक्कीच असतो.
Thank you. आपली pizza फायर पुरीसुद्धा रेडी आहे. ती मी आता खास टेस्ट करणार आहे आणि मी तुम्हाला सांगणार आहे की ही नेमकी कशी झाली.
मॅडम, खास तुमच्यासाठी फायर pizzapuri.
वाव! तर आज आपण पुण्यातली एकमेव ठिकाणी मिळणारी फायर pizzapuri ही ट्राय करणार आहोत. त्याच्यात भरपूर असं चीज तुम्ही पाहू शकताय. पिझ्झामध्ये जे जे सगळ्या गोष्टी असतात ते तुम्ही इथे पाहू शकाल.
काय झालं?
तर पहिल्यांदा मी ट्राय करते.
सांगितले का?
वा, pizza खाल्ल्यासारखं मला वाटतंय. आणि अगदी अवघ्या 60 रुपयामध्ये आपल्याला जर पिझ्झाची मजा मिळत असेल तर नक्की ट्राय करावी फायर pizzapuri.
नमस्ते सर, आपलं नाव सांगा आणि किती वर्षापासून तुम्ही इथली पाणीपुरी खाताय ते सांगा.
मी राहुल हांडे आणि गेली 10 वर्ष झाली मी इथे पाणीपुरी खातो आहे. आणि टेस्ट अगर तुम्ही म्हणाल तर ती कल्याणच्या तोडीची टेस्ट त्याच्याकडे आहे.
हां हां.
आणि आता ह्या महिन्याभरात गाडीची छान त्यांनी उभी केलेली आहे आणि सुंदर कल्पनेने गाडी तयार केलेली आहे आणि मला वाटते ग्राहकांना 100% आवडेल.
तुम्ही ट्राय केले का pizza fire puri?
Pizza fire puri केली आहे, पाणीपुरी केली आहे, SPDP केली आहे.
तुमची आवडती कोणती?
मला जास्तीत जास्त त्याची pizza फायर पुरी आणि पाणीपुरी फार आवडते.
अनेक जण इथे पाणीपुरी, भेळपुरी, भेळ खाण्यासाठी येतात. तर ताईंना पण विचारतोय. नमस्ते ताई,
नमस्ते.
कशी वाटते इथे पाणीपुरी आणि भेळ? तुम्ही काय खाताय आणि काय आवडते इथलं?
मी आत्ता खाते ragdapuri, पण पाणीपुरी आणि भेळ ही एक नंबर असते इथले. आम्ही कायम इथे खायला येतो आणि एनी टाईम कधीही आलं तरी इथे चालू असतं, त्यामुळे छान वाटतं इथे येऊन खायला.
Thank you.
Okay, thank.
तर कशी वाटते इथली पाणीपुरी? तुम्ही नेहमी इथे येता?
एक नंबर है इनका और एक क्वालिटी में जो मेंटेनेंस है वो कहीं और हमने देखा नहीं है इनका।
हां हां हां. कितने साल से आ रहे हैं आप?
मैं करीबन 5-6 साल से रेगुलर हम लोग आते हैं।
अरे वा, खूप छान. हेच खरं तर याचं सिक्रेट असतं की जो गिराईक नेहमी रेग्युलर येतो त्याला ही पाणीपुरी का आवडते, तर याची जे आहे ती असते चव आणि या चवीमुळेच ग्राहक इथे आकर्षित होतात. तर त्यातले आपलं नाव काय?
पटेल.
तर पाणीपुरी म्हटलं का माझा वीक पॉईंट आहे आणि मस्त अशी पाणीपुरी. पाणीपुरी म्हटलं का डाएट बेट काही आठवत नाही, फक्त पाणीपुरी आणि मी, सुख आहे सुख. तर आज आपण आलेलो होतो पुण्यातील मध्यवर्ती ठिकाणी असलेला बदामी हौद आणि इथे असलेली प्रसिद्ध अशी मारणे भेळ यांच्याकडे आपण ट्राय केलं खास असं फायर pizzapuri आणि वेगवेगळे पाणीपुरीचे प्रकार. तर तुम्हीही या आणि छान या गोष्टींचा नक्की आस्वाद घ्या. असेच वेगवेगळे व्हिडिओ खास मी तुमच्यासाठी नक्कीच घेऊन येईल. तोपर्यंत धन्यवाद आणि अजूनही जर आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. धन्यवाद.